मुंबई गोवा महामार्गावरील ओरोस हुमरमळा इथं पडलेल्या खड्ड्यांमुळे रानबांबूळ येथील सेलिना जॉन फर्नांडिस या 28 वर्षीय युवतीला आपले प्राण गमवावे लागले. रविवारी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ओरोस येथून कुडाळच्या दिशेनं मोटारसायकलवरून जाताना रस्त्यावरील खड्ड्यात मोटरसायकल गेल्यानं मोटरसायकलवरील ताबा सुटून हा अपघात झाला. या अपघातात जोसेफ फर्नांडिस हा मोटरसायकलस्वार जखमी झालाय. याबाबत अधिक माहिती दिली आहे आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर यांनी.
आपण आता मुंबई गोवा महामार्गावर उभे आहोत. हुमरमळा येथे, ओरोस फाटका पुढे असलेल्या हुमरमळा येथे उभे आहोत. याच ठिकाणी या महिन्याभरात दोन अपघात मोठे झालेले आहेत. या दोन अपघातांमध्ये आत्तापर्यंत 3 जणांचा बळी गेलेला आहे. खरं म्हणजे यापूर्वी इथे एक अपघात झाला आणि तो पाहायला उभ्या राहिलेल्या एक तरुणी आणि तरुण याला मागून आलेल्या डंपरने उडून दिलेलं होतं. हे जो वळण आहे ते थोडं धोकादायक वळण आहे. त्याचबरोबर आपल्याला दिसत असेल की माझ्या पाठीमागे इथे खड्डे दिसत आहेत आणि या खड्ड्यांमध्ये खड्डे परत बुजवण्यासाठी तिथे वाळू टाकली जाते, खडी टाकली जाते आणि खडी परत गाड्यांच्या येण्या जाण्याच्या रस्त्यावर येते आणि खडी रस्त्यावर आल्यानंतर इथून गाड्या स्लिप होण्याचं प्रमाण सुरू झालेलं आहे. काल रात्री एक तरुण आणि तरुणी या ठिकाणाहून या रस्त्यावर निघालेले होते कुडाळला जायला जात होते. मात्र इथे पाठीमागे जे खड्डे पडलेले आहेत या खड्ड्यांमध्ये त्या गाडीचा त्यांचा तोल गेला आणि ती रस्त्यावर कोसळली आणि त्यामध्ये असलेली एक युवती, या 29 वर्षीय युवतीचा या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे, तर तो युवकही जखमी झालेला आहे. या अपघातात रानबांबूळ येथील सेलिना जॉन फर्नांडिस ही 28 वर्षीय तरुणी, तिचा मृत्यू झाला आहे.